एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पंचेचाळीस ते पन्नास वयाच्या अनोळखी पुरुषाचं प्रेत अज्ञाता मारहाण करून ज्योतिबा मंदिराकडे जाणाऱ्या रोडवरील यमाई मंदिराच्या पायत्याजवळ डोंगरावर टाकून दिलं होतं मैताचा दोरीनं गळा ओळून त्याचे हातपाय बांधून त्याचा खून केला होता मैताची ओळख पटावी असा कोणताही पुरावा आरोपींनी ठेवला नसल्यानं ओळख पटवण्याबाबत कोणताही प्रावा नसताना त्याची प्रथम ओळख पटवण्यासाठी घटनास्थळावर कोणतेही प्रकारचे मोबाईल पुरावे अथवा साक्षीदार तसेच इतर कोणतीही वस्तू मिळून न आल्यानं खुनाचा गुन्हा उघडकीस आणणं हे पोलिसांसमोरील आवाहन झालं होतं या तपासासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी हरवलेल्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी तीन पथके व सीसीटीव्ही फुटेजची माहिती घेण्यासाठी तीन पथके तयार केली या पथकानं कोल्हापूर सोलापूर सांगली सातारा पुणे जिल्ह्यातील व कर्नाटक राज्यातील चाळीस ते पन्नास वयोगटातील व्यक्तींचा शोध घेण्याचं काम सुरू केलं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे सुरेश पाटील रोहित मर्दाणे राजू कांबळे रुपेश माणे यांच्या पथकानं सोलापूर कोल्हापूर जिल्ह्यातील एकशे वीस ते एकशे तीस सीसीटीव्ही कॅमेराची पाहणी केली तेव्हा त्यांना हे अनोळखी प्रेत एका ओमनी गाडीतून ज्योतिबा डोंगरावर आणल्याचं समजलं सदर ओमनी गाडीचा सीसीटीव्हीद्वारे शोध घेत असता पोलिसांना जयसिंगपूर इथं ओमनी गाडीचा क्रमांक सापडला तेव्हा सदरची ओमनी कार ही राजू अथनी बेळगाव यांच्या मालकीची असल्याचं गुन्हे शाखेचे इथं जाऊन ओमनी कारचे मालक राजू भीमाप्पा हुलाघटी व्यवहारशे एक्केचाळीस राहणार देसाईवाडी तालुका अथनी जिल्हा बेळगाव यास ओमनी कार क्रमांक के ए बावीस यम त्रेसष्ट छप्पन्न इसह ताब्यात घेतले त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्यानं मयत इसमाचं नाव पंचेचाळीस राहणार मोळी तालुका कागवड जिल्हा बेळगाव असं सांगून मैताचा भाऊ महावीर बोरगावे हा झाला होता भावाच्या मृत्यूनंतर भाऊजई हिच्याशी मैताचे अनैतिक संबंध निर्माण झाले होते नजीकच्या काळात मैताची भाऊजे व गुण्यातील मुख्य आरोपी नावे गौडप्पा शिंदे या दोघांचं प्रेम संबंध निर्माण झाले त्या कारणावरून मयत हा भावाच्या पत्नीस मारहाण करून शिवीगाळ करत होता त्यामुळे मैताची भाऊजाई हिनं प्रियाकर गौडप्पा शिंदे यास फोन करून अप्पा बोरगावे यास संपवा सांगितलं मुख्य आरोपी गौडप्पा शिंदे यानं मयात अप्पाजी बोरगावे यास दिनांक एप्रिल रोजी रात्री उगार कर्नाटक येथील हॉटेलवर नेऊन दारू पाजली त्यानंतर अप्पाजी यास त्याच्या ओमनी कारमधून एकोणीस एप्रिल रोजी मध्यरात्री दोन वाजता ज्योतिबा ते गिरोलीला जाणाऱ्या रोडवरील यमाई मंदिराच्या पायथ्याजवळील डोंगरावर हातपाय बांधून आणले व त्या ठिकाणी त्याचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिली दोन्ही आरोपींना गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकी चार चाकी ओमनी कार क्रमांक के ए बावीस एम त्रेसष्ट छप्पन्न सह ताब्यात घेतले पोलिसांनी घटलेल्या गट घटनेचा तासात सर्वत्र कौतुक होत आहे सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव संतोष गळवे तसेच पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे रोहित मर्दान राजू कांबळे रुपेश माणे बालाजी पाटील कृष्णा पिंगळे प्रशांत कांबळे अरविंद पाटील अमित सरजे हंबीर अतिग्रे यांनी केली आहे